नमस्कार मित्रांनो, मी राजू साथळिया, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने एक धक्कादायक निर्णय घेतलेला आहे की गायरान जमीन वापरणाऱ्यांना मोठा एक दंड आकारावा लागणार आहे, म्हणजे त्यांच्यावर दंडाची कारवाई होणार आहे आणि नवीन नियम त्यांनी जाहीर केलेले आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये तीच माहिती घेणार आहे. तर आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहात जो महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील लोकांना खूप प्रभावित करतो. गायरान जमीन वापरणाऱ्यांवर मोठा दंड आकारला जाणार आहे. नवीन नियम जाहीर झालेला आहे. तुम्ही गावात राहत असाल तर तुम्हाला माहीत असेल की गायरान जमीन ही गावाच्या जनावरांसाठी चरणीची जागा आहे किंवा सार्वजनिक वापरासाठी राखीव ती जागा असते. पण अलीकडे सरकारने यावर कठोर नियम आणले आहेत, त्यामुळे अनधिकृत वापर करणाऱ्यांवर मोठा फटका बसू शकतो. आज आपण या व्हिडिओमधून सगळ्या गोष्टी सोप्या भाषेत मी समजावून सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला जे कायदे आहे आणि दंडाची स्पष्ट कल्पना येईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओमध्ये जे मी टॉपिक घेतलेले आहेत ते मी तुम्हाला पहिले समजावून घेतो की गायरान जमीन नेमकी म्हणजे काय असतं. आता बऱ्याच लोकांना गायरान जमीन सुद्धा माहिती नसेल, म्हणून मी एक थोडक्यात समजवेल तुम्हाला. नवीन नियम काय झालेले आहेत ते मी सांगेल. गायरान जमिनीवर अतिक्रमण आणि त्यांच्यावर कारवाई कशा प्रकारे केली जाणार आहे, गायरान जमिनीवर नवीन दंड कशा प्रकारे आकारला जाणार आहे, गायरान जमिनीचा कायदेशीर वापर कसा म्हणजे केला जातो आणि कसा करावा, फसवणुकीपासून सावध कसे राहायचे आणि गायरान जमिनीबाबत तक्रार कशी करावी. जर तुम्हाला तक्रार करायची असेल तरी तुम्ही या व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला समजून येईल की आपण तक्रार कशा प्रकारे करू शकतो. तर पहिला घेऊया गायरान जमीन म्हणजे नेमकं काय असतं. तर गायरान जमीन ही महाराष्ट्रातील एक खास प्रकारची सार्वजनिक जमीन आहे जी मुख्यतः म्हणजे गावातील जनावरांसाठी चरणीसाठी किंवा इतर सामूहिक गरजांसाठी राखीव ठेवलेली असते. महाराष्ट्र जमीन महसूल कायद्यानुसार ही जमीन राज्य शासनाच्या मालकीची असते, म्हणजे राज्य शासनाच्या मालकी असते आणि तिचे व्यवस्थापन ग्रामपंचायत किंवा स्थानिक संस्थाकडे असते. उदाहरणार्थ ही जमीन गोचर क्षेत्र म्हणून वापरली जाते जिथे जनावर चरतात किंवा शाळा, आरोग्य केंद्र, तलाव, विहीर यासारख्या सार्वजनिक सुविधांसाठी तिथे वापरली जाते. सातबारा उतार्यात याचा उल्लेख शासन म्हणून होतो, म्हणजे महाराष्ट्र शासन म्हणून होतो. याचा अर्थ असा की जो प्रामुख्याने नैसर्गिक अवस्थेत राहते, पण ती खाजगी वापरासाठी नाही, म्हणजेच कोणी खाजगी वापरासाठी ती वापरू शकत नाही. अनेक गावामध्ये ही जमीन गेल्या अनेक वर्षापासून अशीच आहे आणि तिचे मुख्य उद्देश म्हणजे गावाच्या सामूहिक फायद्यासाठी असतो. जर तुम्ही या जमिनीचा वापर करत असाल तर कायद्याची माहिती असणं गरजेचं आहे, नाहीतरी तुम्हाला मोठा दंड होऊ शकतो. नवीन नियम काय आहेत ते पण आपण समजवतो तुम्हाला. अलीकडे महाराष्ट्र शासनाने गायरान जमिनीवर अनधिकृत वापर रोखण्यासाठी नवीन नियम जाहीर केले आहेत, जे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर लागू झालेले आहेत. हे नियम मुख्यतः म्हणजे जे युजिंग अल्क्युलेटर लँड या चुकीच्या वापरामुळे लक्ष केंद्रित करतात. उदाहरणार्थ या जमिनीचा कोणत्याही खाजगी हक्क मिळवता येत नाही आणि तिची खरेदी विक्री पूर्णपणे बेकायदेशीर आहे. जर कोणी अतिक्रमण केले तर मोठा दंड आकारला जाईल आणि अनधिकृत बांधकाम किंवा व्यवसाय चालवण्यास त्वरित निष्कासित केलं जाईल. सरकारने अधिकृत प्रकल्पासाठी कोणत्याही वैयक्तिक वापराला मान्यता दिलेली नाही. हे नियम 2025 पर्यंतच्या अद्ययावत माहितीनुसार अंमलात आहेत, पण त्यामुळे अनेक ठिकाणी मोहीम सुरू झाली आहे. या नियमाचा मुख्य उद्देश हा सार्वजनिक मालमत्ता वाचवणे आहे, जेणेकरून गावातील जनावरांसाठी चरण्याची जागा कमी पडू नये. आता आपण बघणार आहेत की गायरान जमिनीवर अतिक्रमणावर कशा प्रकारे कारवाई होणार आहे. तर गेल्या काही वर्षात महाराष्ट्रातील गायरान जमिनीवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालं आहे. त्यात अनधिकृत घरे झालेली आहेत, दुकाने झालेली आहेत किंवा शेतीचा समावेश सुद्धा या जमिनीवर आहे. सरकारने याच्यावर कठोर पाऊल उचलली आहेत, पण या प्रकरणात प्रथम नोटीस दिली जाते, म्हणजेच डायरेक्टली तुम्हाला शिक्षा दिली जात नाही. प्रथम तुम्हाला नोटीस दिली जाईल. ही नोटीस मिळाल्यानंतर 7 ते 15 दिवसात जागा रिकामी करावी लागते. म्हणजे तुम्हाला एकदा नोटीस आली तर तुम्हाला ती जागा 100% रिकामी करून द्यावी लागेल, अन्यथा मग तुम्हाला तुमच्यावर कारवाई होऊ शकते. नाहीतर महसूल विभाग आणि पोलिसांच्या मदतीने निष्कासित केली जाते. काही ठिकाणी बुलडोजर कारवाई सुद्धा तिथे केली जाते, ज्यात अनधिकृत बांधकाम त्वरित हटवले जातात. दंड आकारणी सुद्धा होते आणि काही प्रकरणामध्ये गुन्हा दाखल सुद्धा केला जातो. हे सगळं महाराष्ट्र जमीन महसूल कायद्यानुसार आहे. आणि अलीकडे राज्य सरकारने सांगितले की पुढील 60 दिवसात म्हणजे 2 महिन्यात अशी कारवाई वाढवली जाणार आहे. अतिक्रमणे गावातील सार्वजनिक सुविधा प्रभावित होतात, त्यामुळे ही कारवाई आवश्यक आहे, म्हणून त्यांनी ही 60 दिवसामध्ये कारवाई करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता गायरान जमिनीवर नवीन दंड आणि आकारणी कशा प्रकारे शासनाने ठेवलेली आहे त्याची आपण थोडक्यात माहिती घेऊया. नवीन नियमानुसार गायरान जमिनीवर अतिक्रमणासाठी कठोर दंड आहेत. नव्या नियमानुसार गायरान जमिनीवर जे अतिक्रमण केलं असेल तर त्यांना बेकायदेशीर वापरा अधिकार नाहीत. पहिल्यांदा अतिक्रमण सापडल्यास तुम्हाला 50,000 ते 2 लाख पर्यंत दंड होऊ शकतो. अनधिकृत बांधकाम केल्यास प्रति चौरस फूट 1000 रुपयाचा तुम्हाला अतिरिक्त दंड आकारला जातो. म्हणजे चौरस फूट मागे तुम्हाला 1000 रुपये तिथे आकारले जाणार आहेत. जर सरकारी आदेशानंतरही जागा रिकामी केली नाही तर 6 महिने कारावासाची शक्यता असते. आता व्यवसायासाठी जर उद्देशाने जमीन ती तुम्ही वापरत जर असतील तर ते 5 ते 10 लाख रुपयाचा दंड तुम्हाला होऊ शकतो. हे दंड महाराष्ट्र सरकारच्या धोरणानुसार आहेत आणि याचा उद्देश लोकांना कायद्याचा पालन करण्यास भाग पाडणे आहे. अतिक्रमणाचा प्रकार म्हणजे पहिल्यांदा अतिक्रमण केलं 50 ते 2 लाख रुपये नोटीस आणि निष्कासन, म्हणजेच पहिल्यांदा अशा प्रकारची कारवाई होईल. अनधिकृत बांधकाम असेल तर प्रति चौरस फूट तुम्हाला 1000 रुपये आहे आणि बुलडोझरची कारवाई होऊ शकते. आणि व्यावसायिक वापरासाठी जर तुम्ही अतिक्रमण केलं असेल तर 5 ते 10 लाख रुपयाची तुम्हाला दंड आहे आणि गुन्हा दाखल तुमच्यावर होऊ शकतो आणि कारावास पण होऊ शकतो. हे दंड वेगवेगळ्या प्रकरणानुसार बदलू शकतात, पण मुख्यतः हे कायद्याच्या उल्लंघनावर अवलंबून असतात. गायरान जमिनीचा कायदेशीर वापर कसा करावा, जर तुम्ही वापर करत असतील तर कशा प्रकारे करू शकता. आता गायरान जमीन केवळ सार्वजनिक उपयोगासाठीच वापरता येते आणि यासाठी योग्य परवानगी घ्यावी लागते. प्रक्रिया सोपी आहे, प्रथम ग्रामपंचायतीकडे प्रस्ताव सादर करावा लागतो, नंतर तहसीलदाराची प्राथमिक मंजुरी तिथे घ्यावी लागते आणि शेवटी जिल्हाधिकारी यांच्याकडून अंतिम मान्यता आवश्यक असते. महसूल विभागाच्या आदेशानंतर अधिकृत वापर म्हणजे तुम्हाला करता येतो. हे सगळं गव्हर्नमेंट रूलनुसार होऊ शकते आणि त्यामुळे अनधिकृत वाटप टाळता येते, म्हणजेच अतिक्रमण टाळता येते. जर तुम्ही या जमिनीचा वापर करत असाल तर आधी कायद्याची माहिती घ्या, नाहीतर फाईन म्हणजेच पेनल्टीसुद्धा तुम्हाला होऊ शकते. आता फसवणुकीपासून सावध कसे राहावे, कारण की लोकांना भरपूर लोक खरेदी विक्रीमध्ये सुद्धा फसले जातात अशा गोष्टीमध्ये. तर गायरान जमिनीची खोटी विक्री किंवा लोकांची फसवणूक करणारे दलाल खूप म्हणजे सक्रिय असतात. त्यामुळे सातबारा उतार्याची तपासणी करा आणि गायरान जमिनीची विक्रीसाठी अशा जाहिरातीवर विश्वास ठेवू नका. खाजगी व्यक्ती किंवा दलाल परवानगी मिळवून देतो असं जर तुम्हाला सांगत असेल तरी त्याच्यावर विश्वास ठेवू नका, कधीच परवानगी त्याची मिळत नाही असं सांगता येईल. तर त्याच्यापासून तुम्ही सावध राहा. जमीन खरेदीपूर्वी वकिलाचा सल्ला घ्या, जेणेकरून तुम्ही फसवणुकीला बळी पडणार नाही. आणि एखादी जर तुम्हाला जमीन कोणी विकत घेत असेल, म्हणजे माझ्या मते मी तुम्हाला काय सांगतो की जी तुम्ही जमीन विकत घेता, म्हणजे तुम्हाला जी जमीन दाखवली जाते त्याची तुम्ही कोणत्याही एक सर्वेअर आणा आणि त्याला तुम्ही खाजगी मोजणी थ्रू तुम्ही ती जमीन आहे ती व्हेरीफाय करून घ्या. कारण की तुम्ही लाखो करोडो रुपये टाकता पण तुम्ही 5-10 हजार रुपयासाठी हात मागे खेचता. पण कसं असतं की एकदा तुम्ही व्हेरीफाय करून घेतली म्हणजे पुढे भविष्यात जो तुम्हाला त्रास येणार आहे तो तुम्ही 5-10 हजार रुपयामध्ये टाळू शकतात. आणि आता आपण बघणार आहोत की गायरान जमिनीवर तक्रार म्हणजे जर एखाद्याने अतिक्रमण केलं असेल तर ती तक्रार तुम्ही कशा प्रकारे करू शकता. जर तुमच्या परिसरात गायरान जमिनीवर अनधिकृत बांधकाम किंवा अतिक्रमण दिसलं तर तक्रार करणं हे सोपं आहे. ग्रामपंचायत किंवा नगरपालिकेत लेखी तक्रार करा किंवा तहसीलदार कार्यालयात एक अर्ज तुम्ही दाखल करू शकता. जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सुद्धा तुम्ही तक्रार नोंदवू शकतात आणि महाराष्ट्र शासन ऑनलाईन तक्रार पोर्टलवर सुद्धा याची तुम्ही सुविधा आहे, तिथे सुद्धा तुम्ही तक्रार तिथे करू शकतात. अशी तक्रार केल्याने प्रशासन कारवाई करते आणि हे सगळं सार्वजनिक हितासाठी महत्त्वाचं असते. म्हणजे आपण जर दुर्लक्ष केलं तर ते आपल्याच नुकसानासाठी असतं. म्हणून जर तुमच्या नजरेखाली एखाद्याने जर अशा प्रकारे अतिक्रमण केलं असेल, फक्त मी गायरान जमिनीबद्दल बोलतोय, दुसऱ्या जमिनीबद्दल नाही, जे सरकारी दुसरे प्लॉट आहेत त्याच्याबद्दल मी बोलत नाही, फक्त गायरान जमिनीबद्दलच हा कायदा आहे, दुसऱ्या कोणत्याही सरकारी जमिनीबद्दल नाही आहे. तर अशा प्रकारचा हा कायदा चेंजेस झालेला आहे आणि अशा प्रकारची ही माहिती आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पण शेअर करा. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.